रामनवमीसाठी सर्वच सुभेदार इकडे रविराजच्या घरी, किल्लेदारांच्या घरी आलेले असतात. आता तेव्हा लगेच सायलीला बघून प्रतिमा खुश होते. ती सायलीला लगेच मिठी मारते. आता प्रियाला ते आवडत नाही की आपली आई असूनसुद्धा सायलीला मिठी मारते आणि आपल्याला मिठीसुद्धा मारत नाही. त्यामुळे लगेच आता प्रिया ही प्रतिमाच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते. प्रतिमाला म्हणते, अगं आई, त्या दिवशी आपण भेटलो होतो की नाही, त्या दिवशी तू मला अशीच मिठी मारली होतीस, मी आले होते की नाही इथे? तेव्हा प्रतिमा म्हणते, कधी गं, मला काहीच आठवत नाही आहे. अगं प्रिया, तू नव्हती आलीस, तन्वी नव्हती आलीस तू. तेव्हा भामटी प्रिया म्हणते, अगं आई, मी आले होते, तुला ना हल्ली काही आठवत नाही, आले होते मी, हे बघ इथे इथे सोफ्यावर बसून आपण गप्पा मारल्या होत्या. आता प्रतिमा म्हणते, नाही म्हटलं ना तन्वी तर नाही, तू आलीच नव्हतीस. आता प्रियाला राग येतो. प्रिया ही प्रतिमावर धावून जाते आणि म्हणते, आई सांगितलं ना तुला मी आले होते म्हणून आले होते, आपण दोघींनी मिळून गप्पा मारल्या, तू मला शिऱ्याची रेसिपी सांगितलीस आणि नाही काय बोलतेस? तेव्हा प्रतिमा सगळ्यांना म्हणते, नाही तन्वी खोटं बोलते, तन्वी त्या दिवशी आलीच नव्हती. तेव्हा रविराजला सुद्धा तन्वीचा राग येतो. रविराज तन्वीला कानाखाली मारतो आणि घराबाहेर काढतो आणि म्हणतो, चालती हो चल इथून. अगं प्रतिमावर धावून जातेस, ती बोलते ना की तू आली नव्हतीस, मग का तिच्यावर जबरदस्ती करतेस, का तिला खोटं बोलायला भाग पाडतेस, तू निघ इथून, तुझी काही गरज नाही आहे इथे, आम्ही सर्वजण मिळून रामनवमी साजरी करू. आणि आता रविराज प्रियाला तिथून बाहेर काढतो. त्यानंतर सायली छानपैकी कीर्तनकार बनून येते आणि छान कीर्तन करत असते. सायलीचं कीर्तन ऐकून रविराज, पूर्णाजी आणि कल्पना मंत्रमुग्ध होतात. ते कीर्तन ऐकत असतात. ते कीर्तनामध्ये पूर्ण अखंड बुडून गेलेले असतात. आता प्रिया तिथून रागाने निघून जाते. अश्विन मात्र जात नाही. अश्विन तिथेच बसून असतो. तर आता इथे प्रिया घरी येते आणि चिडचिड करत असते. सायलीच्या नावाने मिऱ्या वाटत असते. ती माझ्याच घरी जाऊन माझ्या आईबाबांसमोर स्वतःचा मोठेपणा करून घेते. काय गरज आहे इथे तिला कीर्तन बिर्तन करण्याची, सगळ्यांच्या नजरेत महान बनण्याची. आता कीर्तन झाल्यावर रविराज उठून सायलीसाठी टाळ्या वाजवतो आणि पुढे येऊन सायलीला मिठी मारतो आणि म्हणतो, खरंच खरंच खूप छान कीर्तन केलंस. कल्पना, पूर्णाजीसुद्धा सायलीसाठी टाळ्या वाजवतात. अर्जुनसुद्धा उठून उभा राहतो आणि आपल्या बायकोला जाऊन मिठी मारतो आणि म्हणतो, वा मिसेस सायली, तुम्ही खूप छान दिसताय या गेटअपमध्ये आणि खूप छान कीर्तन केलं तुम्ही. आता सायली खूपच खुश होते. आता रविराज, पूर्णाजी, कल्पना सगळ्यांनीच तिच्यासाठी टाळ्या वाजवलेल्या असतात आणि मेन म्हणजे रविराज सायलीशी बोललेला असतो. रविराजचा राग गेलेला असतो. आता सायलीने शेवटी रविराज किल्लेदारचा राग घालवलेला असतो. आता रविराज कल्पना, पूर्णाजी सगळ्यांशी प्रेमाने बोलतो. आता प्रतिमाला सुद्धा बरं वाटतं की रविराज सगळ्यांशी बोलायला लागला आहे. नाहीतर रविराजने तर सुभेदारांच्या नावची अंघोळच केली होती. सुभेदारांना कधी भेटणार नाही, त्यांच्याशी बोलणार नाही असं त्याने ठरवलेलं होतं. पण सायलीमुळे आता ते सगळं शक्य झालं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.